नुकत्याच ताई आलेल्या आहेत एक्झामिन सेंटरवरून, त्यांना विचारू द्या त्यांचा अनुभव कसा होता.
पेपर टोटली सोपाच होता, पण टाइम नव्हता मॅनेज होत आणि टाइम म्हणजे पुरतच नाही, पण स्टार्टिंगला सोडवले सगळे क्वेश्चन, पण शेवटी शेवटी वाचायला पण वेळ नव्हता, त्याच्यामुळं फक्त टिक मार्क करत जायचं काम.
टोटली सोपा. अगदी. हा, साधारणतः किती प्रश्नांपर्यंत तुम्ही प्रश्न पाहून सोडवण्याचा प्रयत्न केला?
मला वाटतंय 100 पण नव्हते झाले.
100 पर्यंत. मग तिथून पुढे तुम्हाला साधारणतः किती कालावधी शिल्लक राहिला होता?
मला तेव्हा मला वाटतंय काहीतरी 20 मिनिटं राहिली होती.
मग त्या ह्याच्यामध्ये तुम्ही बरेच
त्याच्यामध्ये मी रीड नाही केलेले क्वेश्चन्स, डायरेक्ट मी केलेले.
म्हणजे तुमचा साधारणतः त्या रिझनिंग आणि मॅथ्स मध्ये टाइम खूप गेला असं याच्यावरून दिसतंय.
हा, रिझनिंग मध्ये.
नंतरचे प्रश्न तुम्हाला सोपे होते का? मराठी असेल, मानसशास्त्र असेल, तर साधारणतः प्रश्नांचं स्वरूप कसं होतं?
मराठीचे खूप सोपे प्रश्न होते. व्याकरण आलं होतं, भूतकाळ आणि हे चालू होतं, फक्त दुसरं काय नव्हतं.
व्याकरण होतं, वाक्यप्रचार होते, समानार्थी विरुद्धार्थी.
नाही, हा, समानार्थी विरुद्धार्थी.
इंग्रजींच्या प्रश्नांचं स्वरूप कसं होतं?
इंग्रजीचे प्रश्न म्हणजे त्याच्यामध्ये ना जोड्या होत्या फक्त, ते वर्ड्स आले होते आणि त्यांच्या जोड्या जोड्या आल्या होत्या आणि त्या दोघांमध्ये काय संबंध आहे ते फक्त दाखवायचं होतं.
हा, अगदी, म्हणजे A B C D. हा हा, अगदी बरोबर. नक्कीच तुमचं शिक्षिका बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं.
हा, आणि तिसऱ्यांदा दिली exam.
Infinity, okay, thank you. Infinity Spardha Pariksha academy तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
Thank you sir.
जमीन सेंटरवरून आलेल्या ताईंची आपण प्रतिक्रिया घेऊया, त्यांना हा अनुभव कसा होता?
पेपर तसं जर पाहिलं तर सोपा होता पूर्णतः, म्हणजे मराठी, मानसशास्त्र वगैरे एकदम टोटली सोपा होता.
सोपा होता. हा, एकदम.
फक्त टायमिंगला थोडा हे होऊन
हा, तो सुरुवातीपासूनच विद्यार्थ्यांचा तो बऱ्याचसा प्रतिक्रिया होती की वेळेचं खूपच, हा, वेळेची मॅथ रिझनिंगचे प्रश्न सोपे वाटत होते, फक्त वेळ खूप खात होते साधारणतः.
वेळेचं थोडंसं हे करायला पाहिजे, थोडं फास्ट फास्ट फास्ट. खूप एकदम सोपी लेवल होती. जर पाठीमाग हो, वेळ खूप जात होता, म्हणजे जसं प्रॅक्टिस जर फास्ट असेल ना तर पाच क्षणी आन्सर समजेल अशा टाईपचे होते.
हा, अगदी बरोबर.
मग नाही काय,
म्हणजे तुम्ही जर ह्याचा अर्थ तुम्ही प्रॅक्टिस केली होती बऱ्यापैकी त्याची.
हा, बऱ्यापैकी प्रॅक्टिस होती,
हा, तुम्हाला मराठी असेल, इंग्रजी असेल, मानसशास्त्र या प्रश्नांचं स्वरूप तुमच्यामध्ये कसं होतं?
एकदम सोपं होतं.
एकदम सोपं होतं. ते तुम्हाला प्रश्न सुरुवातीला लाभले की नंतर शेवटच्या?
लेवल म्हटलं तर मला शेवटी होते, पण मी आधीच ठरवलं होतं की मानसशास्त्र, मराठी, इंग्लिश फर्स्ट सॉल्व करायचं, नंतर रिझनिंगकडे आणि मॅथकडे.
म्हणजे तुम्ही सुरुवात करताना पहिल्या प्रश्नापासून केली का?
नाही, पहिले नाही, मी मराठी, मानसशास्त्र ते स्टार्टिंगला केलं.
म्हणजे ठीक आहे, म्हणजे तुम्हाला त्याच्यामुळं सोपे सोपे अगोदर सोडवता आले.
हो, सोपे सोपे, मग 160 पर्यंत मी गेले सॉल्व करत असे, नंतर ते मॅटर.
सगळे प्रश्न तुम्ही टिक मार्क केलेत
हो, ठीक, मग 160 पर्यंत पूर्ण सॉल्व केले, नंतरचे 5 मिनिटामध्ये हे केले कमी कालावधी.
कमी कालावधीमध्ये. अगदी बरोबर, अगदी बरोबर. ताईंनी खूप सारं महत्वपूर्ण अशी माहिती आपल्यापर्यंत दिलेली आहे. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुम्हाला शिक्षक बनण्यासाठी प्रोत्साहन.
हो, मी पाहते तुमचे बऱ्यापैकी क्लासेस तुमचे पाहिले, जसं टाइम भेटेल
हा, नक्कीच ह्या लाईव्ह कव्हरेजचा तुम्हाला फायदा होतो यावरून दिसतोय.
तुमचे सगळे पाहून, ऑनलाईन पाठीमागचे पण रिव्ह्यू वगैरे पाहून हे केलेलं आणि लेक्चर्स पण मी तुमचे बऱ्यापैकी फॉलो केलेले, त्याचा मला फार फायदा झाला.
नक्कीच नक्की. खूप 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 धन्यवाद. इन्फिनिटी स्पर्धेपेक्षा पुन्हा एकदा तुम्हाला शिक्षिका बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं ही शुभेच्छा. ठीक आहे. नुकतेच एक्झामिन सेंटरवरून सर आलेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्या, त्यांचं काय मत आहे ते बोला सर.
नुकताच पेपर सोडून आलेलो आहे.
हा
पेपर हा म्हणजे जर तुम्ही टाइम मॅनेजमेंट केलं तरच तो सर्वांसाठी सोपा आहे, नाही तर मग मीडियम टाईप आहे.
हा सोपा आहे. प्रश्नांचं स्वरूप तुम्हाला सांगता येईल का? मीडियम होता, सोपा होता की खूपच मॉडरेट होता?
नाही, प्रश्नाचं जे स्वरूप होतं ते अतिशय साधं आणि सरळ होतं.
हा,
जे तुम्ही वाचलंय किंवा 3 वर्षापूर्वी वाचलं, 2 वर्षापूर्वी वाचलं किंवा महिनाभरपूर्वी वाचलं, ते
अगदी बरोबर. स्क्रोलिंग करताना काय अडचणी जाणवल्या का तुम्ही?
काही अडचण नाही झाली.
म्हणजे तुम्हाला तो मागे एकदा दिला होता का तुम्ही एक्झाम याच्या आधी?
नाही, याच्या अगोदर नव्हती.
फक्त तुम्हाला अगोदर तुम्ही लाईव्ह पाहिलेलं होतं चॅनल, त्याच्यामुळे तुम्हाला तिथं फायदा झाला की कशा पद्धतीचे प्रश्न येणार आहेत आणि आपण कशा पद्धतीने तयारी करणं अपेक्षित.
हा, त्या पद्धतीने तयारी केली होती.
हा,
फक्त मी ज्यांची एक्झाम राहिलेली त्यांना एवढं सांगेन की तुम्ही टायमिंगचं मॅनेजमेंट करा.
अगदी अगदी अगदी.
विजय तुमचाच आहे. जर तुम्ही टाइम चुकला, जर तुम्हाला उत्तर येत असेल तर टाइम नाही पुरला तर मग थोडा अवघड.
हा, अच्छा. खूप खूप मोलाचा सल्ला सरांनी दिलेला आहे. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुम्हाला शिक्षक बनण्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देते.
ठीक आहे, आणि येणाऱ्या परीक्षार्थ्यांना पण माझ्या शुभेच्छा.
Thank you. नुकतेच दुसरी शिफ्ट संपलेली आहे, सर आलेले आहेत एक्झाम देऊन. विचारूयात त्यांना कसा एक्सपिरियन्स होता. सर सांगाल?
तसा पेपर मॉडरेट होता, लय सोपा पण नाही आणि खूप अवघड पण नाही.
मॉडरेट होता, अवघड पण नाहीये,
पण महत्वाचं आहे की प्रत्येक प्रश्नाला वेळ लागत होता सर.
वेळ लागत म्हणजे नेहमी.
जे आपण जे नियोजन केलं होतं की अर्ध्या अर्ध्या मिनिटामध्ये एक तरी प्रश्न झाला पाहिजे, पण तो होत नव्हता सर.
हा हा हा,
तो 40-50 सेकंद किंवा 1 मिनिटापर्यंत जात होता.
अगदी बरोबर. म्हणजे मागे इथून मागे जसं विश्लेषण झालं अगदी त्याच पद्धतीने, म्हणजे प्रश्नांमध्ये काही बदल झाला असं जाणवत होता?
प्रश्नामध्ये बदल तर काही नाही झाला, तेच प्रश्न आहेत जे पहिल्या शिफ्टपासून जे सांगतायत तसेच आहेत.
म्हणजे म्हणजे अगदी बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे टॉपिक जे पहिले दिले होते अगदी त्याच टॉपिक वरती प्रश्न आहेत.
हो, महत्वाचं म्हणजे आकृत्यावर जास्त प्रश्न येत आहे.
आकृत्यावरती, म्हणजे नेहमीप्रमाणे त्यांनी आकृत्यांवरती जास्त भर.
आणि
मॅथ रिझनिंगचे प्रश्नांची काठीण्य पातळी कशी होती सांगता येईल?
मॅथचे तर एकदम सोपे प्रश्न होते आणि रिझनिंगचे पण सोपे होते सर, पण त्याला फक्त वेळ लागत होता.
सोपे होते, सो फक्त वेळ लागत होता. अगदी बरोबर. आणि मराठी झालं, इंग्रजी, मानसशास्त्र या प्रश्नांचं स्वरूप कसं होतं?
सर पूर्ण उपयोजनात्मक प्रश्न होते तुम्ही.
खूप म्हणजे मानसशास्त्राचे सहजासहजी सुटण्यासारखे.
हो हो, सहज असेल सुटत.
ते प्रश्न तुम्हाला सुरुवातीला लागले का नंतर 100 प्रश्नानंतर लागले?
नाही, सुरुवातीपासूनच चालूच होते सर.
सुरुवातीपासूनच चालू होतं.
म्हणजे त्यांनी असं प्रत्येक विषयाचे प्रश्न ठेवले होते.
म्हणजे समजा एखादा मराठीचा सुरू झाला, सलग लगेच मराठीचे प्रश्न येत होते, म्हणजे हे फायदेशीर आहे याचा अर्थ.
पाच, हो हो, पाच पाच प्रश्न सलग येत होते.
काठीण्य पातळी म्हणजे समजण्यासाठी साधारणतः तुम्ही किती प्रश्नांपर्यंत कव्हर केलं होतं?
सर माझे जवळपास 180 ते 190 प्रश्नापर्यंत मी ॲक्च्युअल सोडले आणि त्यानंतर मग वेळ कमी असल्यामुळं मग,
सोडले. म्हणजे तुम्ही वेळेचं अगदी चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
कारण की मी पहिल्यापासून ठरवलं होतं, पहिल्या मिनिटापासूनच मी स्पीड घेतलं. जे
मॅथ रिझनिंगला वेळ दिला जास्त?
मॅथ रिझनिंगला जास्त वेळ दिला मी आणि जे बाकीचे आहेत ना ते आपले प्रश्न वाचून जसं उत्तर सापडेल तसं मग ठीक आहे.
बर बर, अगदी अगदी छान, अगदी छान. नक्कीच तुम्हाला चांगला पेपर गेलेला आहे.
हो,
तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देते.
thank you sir. तुमचा पण फायदा झाला सर, व्हिडिओ वगैरे आम्ही पाहत होतो.
Thank you. तेच उद्देश तोच आहे, तुमच्यासारख्यांना फायदा व्हावा नंतर जाणार. एक्झाम सेंटरवरून आता जस्ट आलेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात, त्यांना पेपर कसा आहे.
थोडंफार
मॅथचं जरा अवघड होतं आणि बाकीचं सोपं होतं, पण टाईम नाही पुरत.
मॅथ अवघड होतं, बर. वेळ नाही पुरत. रिझनिंग संदर्भात काय सांगता येईल?
रिझनिंग थोडंफार किचकट असतं, थोडंफार होतं त्याच्यामध्ये.
हा, म्हणजे वेळ पुरला तुम्हाला ते सोडवण्यामध्ये?
तेवढं नाही पुरला.
नाही पुरला. साधारणतः मराठी, मानसशास्त्र, इंग्रजीचे प्रश्न कशा स्वरूपाचे होते?
इंग्रजीचे प्रश्न एरर टाईप होते जास्त.
एरर टाईप होते. आणि मराठी सोपं होतं?
मग ग्रामर,
ग्रामरवर होतं का वाक्यप्रचार, शब्दार्थ, विरुद्धार्थी,
क्वेश्चन खाली खालीवरती, समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द आणि काळावरती काय आलं.
समानार्थी, विरोधार्थी सोपे होते अगदी. काळावरती म्हणजे काळ विचारला होता. ठीक आहे. तुम्हाला कव्हर झाले प्रश्न सगळे?
नाही.
साधारणतः किती सोडवले प्रश्न?
187 पर्यंत.
म्हणजे बऱ्यापैकी कव्हर केला. तुमचं शिक्षिका बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देते. Thank you.
Thank you sir.
नुकत्याच दोन्ही ताई आताच एक्झाम सेंटरवरून आले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. त्यांना हा कसा अनुभव होता? ताई, तुमची प्रतिक्रिया द्या.
पेपर सोपा होता, सोपा होता, फक्त वेळ नाही मिळाला.
सोपा होता. अगदी बरोबर. म्हणजे पूर्वी जसं आपण बऱ्याच चॅनलवरती आपण पाहत होतो की टाइम मॅनेजमेंट करायला किंवा पूर्वी जसा अनुभव त्यांना येत होता, अगदी तोच अनुभव होता का तुम्हाला?
तोच तोच अगदी. मग मी कव्हर केले, 140 कव्हर केले.
अगदी.
त्यानंतर फक्त 15 मिनिट राहिले होते, मग त्याच्यानंतर मुक्का मारायला सुरुवात केली डायरेक्टली.
मॅथ रिजनिंगच्या प्रश्नांची काठिण्य पातळी कशा पद्धती?
मीडियम होती, म्हणजे मिनिमम 4 ते 5 5 सेंटेन्स होते काही काही, आणि काही काही ना 5-6 सेंटेन्स होते आणि त्याच्यावरती 5 प्रश्न होते.
मीडियम होते. हा हा.
असं
अरे, तुम्हाला तो प्रश्न पूर्णतः वेळ देऊन सोडवला तुम्ही योग्य पद्धतीने?
काय सुरुवातीला सोडवले, पण नंतर टाइमचं पाहता मग मुक्का मारायला सुरुवात केली, असं केलं.
मग मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र सोपं होतं.
हा, ते एकदम सोपं, ते एकदम मराठी इंग्रजी.
साधारण ते प्रश्न सुरुवातीला आले होते का त्या तुम्हाला शेवट शेवट त्या प्रश्न
सुरुवातीला होते, सुरुवातीला रिझनिंगचे होते आणि मॅथ्सचे होते होते बाकी सगळे लेट.
मॅथचे होते? तिथं वेळ खूप जात होता का?
हो, मराठी, मानसशास्त्र हे शेवटी शेवटी होते.
आपण सुरुवातीपासून जर बघत आलो की सुरुवाती म्हणजे ज्या शिफ्टमध्ये जशा पद्धतीने प्रश्न आले होते, त्यांची जशा प्रतिक्रिया आपल्यापर्यंत येत होत्या, अगदी तोच फॉर्मॅट होता, अगदी तेच टॉपिक होते का काही टॉपिक नवीन आलेले आहेत त्याच्यामध्ये?
नाही नाही, अगदी तेच होते, काही बदल नव्हता.
म्हणजे आपली संख्या मालेवरती असतील म्हणा किंवा मग त्या बैठक व्यवस्थेवरती किंवा आकृत्यांवरती जास्त प्रमाणात प्रश्न होते.
सेम सेम. नाही, आकृत्यांवरती मला काही जास्त अवघड नाही वाटलं, कारण ह्यासारखे दुसरे आकृती, हा ती संख्या जास्त होती, पण ते इझी होतं, असं हार्ड नव्हतं ते.
आता म्हणजे प्रश्नांची संख्या जास्त होती, पण प्रश्नांची संख्या. ओके, या तुम्ही आता तुमच्या प्रतिक्रिया.
पेपर खूप सोपा होता, छान होता.
हा हा.
गेल्या वर्षीच्या तुलनेत, म्हणजे 2022च्या तुलनेत ह्या वेळेचा सोपा होता.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही मागच्या वेळेस जो अनुभव घेतला त्याचा फायदा इथे झाला तो.
फायदा आहे, पण थोडासा लेंदी असल्यामुळे, रिझनिंगचे क्वेश्चन असल्यामुळे त्याला थोडासा वेळ लागला आणि सुरुवातीलाच ते असल्यामुळं पुढचा पेपर थोडासा कव्हर व्हायला उशीर लागला.
अगदी अगदीच. तुम्हाला ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस तुम्हाला कुठल्या प्रश्नाला जास्त कालावधी लागत होता?
रिझनिंगच्या लागला, सिटिंग अरेंजमेंटला जास्त वेळ लागला, त्यात माझा खूप
सिटिंग अरेंजमेंटला. मग तुम्ही त्याच्यामध्ये खूप वेळ घालवला का नंतर तुम्हाला ते कव्हर करण्यासाठी?
वेळ गेला. माझ्या लक्षात आलं की माझा वेळ त्यामध्ये जातोय, मग मी थोडंसं ते साईडला ठेवलं, पुढच्या प्रश्नांना सुरुवात केली.
हा,
पुढचा पेपर खूप सोपा होता.
म्हणजे या त्याच्यामुळे तुम्हाला सगळे प्रश्न कव्हर झाले थोडक्यात.
हो, नाही, माझे 10 प्रश्न राहिले, बऱ्यापैकी कव्हर केले.
10 पण बऱ्यापैकी तुम्ही कव्हर केले.
पहा, खूप दोन्ही ताईंनी खूप सुंदर आणि खूप महत्त्वपूर्ण अशी आपल्याला माहिती दिलेली आहे. नक्कीच तुमचं शिक्षिका बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.